Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दोरवा या लघुपटाचा प्रदर्शन सोहळा. शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील गुरु शिष्याचे नातेसंबंध दृढ करणारा लघुपट दोरावा असून लघुपटातून समाजाला प्रेरणादायी असा सामाजिक संदेश निर्माता व दिग्दर्शक अमरसिंह संघर्ष यांनी दिला असल्याचे प्रतिपादन चित्रपट निर्माते व उद्योजक अशोक नारकर यांनी केले. ते मल्हारपेठ येथील हनुमान मंदिर येथे दोरवा या लघुपटाच्या प्रदर्शन सोहळ्याप्रसंगी बोलत होते. पन्हाळा तालुक्यातील मल्हारपेठ येथील निर्माता व दिग्दर्शक अमरसिंह संघर्ष यांनी दोरवा या लघुपटाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील कलाकारांच्या कलेला वाव दिला असून लवकरच चित्रपट क्षेत्रामध्ये अमरसिंह संघर्षी आपला एक वेगळा ठसा उमटवतील असा विश्वासही अशोक नारकर यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमात सावर्डेचे सरपंच संभाजी कापडे, मोरेवाडीचे सरपंच डॉक्टर रणजित तांदळे, मल्हारपेठेचे उपसरपंच राजेंद्र महाजन, मोरेवाडीचे उपसरपंच नितीश मोरे, सिद्धकला हायस्कूल मल्हारपेठ सावर्डेचे मुख्याध्यापक एस व्ही पाटील, गीतकार व जिल्हा दूध संघ गोकुळचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दयानंद काळे, सहाय्यक दिग्दर्शक दिलीप घारे पाटील, सिनेमा ऑटोग्राफर प्रतीक नारकर, पी व्ही टिक्के, पतपेढीचे संचालक के एच पाटील, सुधाकर नारकर, नामदेव भोसले, संतोष नारकर, संदीप नारकर यांच्यासह धामणी खोऱ्यातील चित्रपट रसिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
दोरवा या शब्दाचा अर्थ आहे सहसंबंध, नातेसंबंध किंवा इंग्लिशमध्ये आपण त्याला बॉन्डिंग म्हणतो, रिलेशनशिप. दोरवा या लघुपटामधून शिक्षक आणि विद्यार्थी यांचा नातेसंबंध दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजही खेडोपाड्यामध्ये शिक्षक हा शिक्षण व्यवस्थेमध्ये खूप महत्त्वाचा घटक आहे आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच, ज्ञानदानाबरोबरच त्यांच्या जडणघडणीमध्ये त्यांचा खूप महत्त्वाचा वाटा असतो आणि तोच धागा पकडून शिक्षक विद्यार्थ्यांना कसे उपयोगी पडतात आणि विद्यार्थीसुद्धा शिक्षकांच्या बाबतीमध्ये कसे उत्तरदायित्वाची भूमिका बजावतात हे या चित्रपटामधून, या लघुपटामधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.